हे बघा माझी सासू काय करतेय. नमस्ते श्री स्वामी समर्थ. तर आज आमच्या घरी आला होता नागतोडा आणि इकडची लोक त्याला काय बोलतात माहितीये तुम्हाला? तोळ म्हणून. आपल्याला कोणाचा राग आला की आपण कसं दातवट चावतो तसंच तो करत होता सेम. असं वाटत होतं त्याला आता सोडलं की तो आम्हाला चावूनच जाणार. आणि त्याला किती पाय होते माहितीये तुम्हाला? सहा पाय होते त्याला. माझ्या सासूने तिला सोडून दिला. नंतर आम्ही इथे आलेलो जेवण करायला आणि आज जेवणामध्ये होती गावठी मशरूमची भाजी. मशरूम तिला कुठे भेटले माहितीये? घरच्या मागे आमचं पूर्ण जंगल आहे, त्या जंगलामध्ये भेटले. नंतर आम्ही जेवण वगैरे घेतलं आणि झोपलेलो. आणि सकाळी उठल्याच्या नंतर वाव, आजचं वातावरण खूप छान होतं. आणि हा गणू बघा काय करतोय, नुसता खेळत असतो. नाही त्या भिंगरी बरोबर खेळणार, नाही त्या लाकडी बरोबर खेळणार, काय नाही काय करतच असतो. ह्याची तर खूपच मज्जा झाली इकडे येऊन. मुंबईला असले की मी ह्याच्याकडनं थोडी तरी कामं करून घ्यायची. आता गावी आले की मी कसं याला बोलू की तू कामं कर म्हणून. ह्याच्या मम्मीने ऐकलं तर ती तर माझी बँडच वाजवेल बाबा. हे बघा इथे आमच्या घराच्या मागे एवढ्या साऱ्या मुंग्या आल्या होत्या ना. आत्या बोलते ह्या मुंग्या कधी येतात माहितीये तुला? जेव्हा पाऊस पडणार असतो. आणि हा बघा गणू आहे ना मला सोडून जाणार होता त्याच्या मित्राला भेटायला. मी बोलली लवकर ये, कारण मी एकटी असले की बोर होईन ना. तो बोलला मी लगेच येईन, तू आत्याबरोबर जेवण करायला तिची मदत कर. मी बोलले ठीक आहे. आमचं घर आहे ना रस्त्यापासून थोडं आतमध्ये, पण गाड्या वगैरे इझिली येतात. त्या मला बोलत होते की तुम्ही यायच्या पहिले इकडे कंटिन्यू पाऊस पडत होता, तुम्ही आल्यापासून दोन दिवस इथे पाऊसच पडला नाही. मी बोलली बरं झालं, कारण गावी पाऊस पडला ना की आपण कुठेच फिरायला जाऊ शकत नाही, एवढा डेंजर पाऊस पडतो इकडे. आणि ही बघा माझी सासू आता जेवणाची तयारी करायला पण लागली. तर आज आम्ही करणार होतो फिश कढी. तर माझी सासू आता नारळ फोडत होती. हा नारळ आहे ना आम्हाला परवा भेटलेला, आमच्या बागेत पडलेला. आणि आता मी जे फुलासोबत खेळत होती. हे फुल आहे ना मिरचीचं फुल आहे, याला मिरच्या नाही लागत पण या फुलाला मिरची असं बोलतात आणि खूप छान दिसतात हे फुलं. इथे बघा माझी सासू काम करत होती, ती ना झाडांना ना माती घालत होती. सासूला ना या झाडांवर भरपूर प्रेम आहे, ती झाडांना काही ना काही करतच असते, कधी पाणी घालणार, कधी माती घालणार, कधी खत घालणार. आणि आता आम्ही निघालेलो ताईच्या घरी जायला. आत्या बोलली आज पण आम्हाला लवकर या, बाय.